सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण पाहू शकता, हा आपल्या पाठीमागे जो दिसत आहे केळेवाडी, बोटा आणि अकलापूर या तीन गावांना जोडणारा हा ओढा आणि या ओढ्याच्या पुलावरून चाललेला हा पाण्याचा प्रवाह. जसं मी बघतोय, मी जेव्हा दोन हजार बारा साली बारावीला होतो तेव्हापासून मी बघतोय हा पूर आणि हा पूल आहे तसाच आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता जनावरे असतील, माणसे असतील किंवा शाळेतली मुलं त्या बाजूने उभी आहेत, परंतु या ठिकाणी इकडचा माणूस तिकडे जाऊ शकत नाही आणि तिकडचाही इकडे येऊ शकत नाही. आणि आज माझ्या मताने हे पाणी साधारणतः चार ते पाच तास अजून कमी होऊ शकत नाही. म्हणजे पाच तास इकडच्या लोकांना इकडे आणि तिकडच्या लोकांना तिकडे राहावं लागेल. आणि या ठिकाणी प्रशासन कुठल्याही पद्धतीने या प्रश्नाकडे बघत नाहीये. गेले पाच वर्ष झाले इथले नागरिक या ठिकाणी प्रस्ताव आमदार साहेबांकडे देतात, आमदार साहेब पण बोलतात का त्या पुलाचं काम होईल होईल, परंतु आजपर्यंत या ठिकाणी कुठलंही काम या ठिकाणी झालेलं नाही. तरी आमच्या सर्व नागरिकांची प्रशासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर या पुलाचं काम करून द्यावं, जेणेकरून शाळेतली मुलं असतील, जनावरे असतील किंवा प्रतिष्ठित नागरिक असतील यांना या ठिकाणी बोट्याला जायचं असेल किंवा अकलापूरला जायचं असेल तर कुठलीही त्यांची गळचेपी होणार नाही, अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
मी तेव्हा आहे.